आपण आपल्या कुटुंबासाठी insurance घेतो, कारण आजारपण, अपघात किंवा मृत्यू कोणाच्याही जीवनात अचानक येऊ शकतो. पॉलिसी घेताना आपल्या मनात एकच गोष्ट असते, आपल्या घरच्यांना सुरक्षितता मिळावी. पण तुम्हाला माहीत आहे का की भारतामध्ये insurance claim rejection rate हा अजूनही 15 ते 20% इतका आहे? म्हणजेच 1000 लोकांनी जर क्लेम केला तर जवळपास 200 लोकांना पैसे मिळतच नाही. आणि क्लेम रिजेक्ट होण्यामागे नेहमीच Insurance कंपनीची चूक नसते. अनेकदा ग्राहकांनी केलेल्या चुका किंवा एजंट्सनी दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे क्लेम रिजेक्ट होतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एजंट्स कशा पद्धतीने ग्राहकांना चुकीचे प्रॉमिसेस करून पॉलिसी विकतात, क्लेम रिजेक्ट होण्यामागचे प्रमुख कारणं काय आहेत, पॉलिसी घेताना किंवा क्लेम करताना काय काळजी घ्यायला हवी आणि सर्वात शेवटी एक प्रॅक्टिकल चेकलिस्ट जी फॉलो केली तर तुमचं insurance खरंच तुमचं सुरक्षित कवच बनेल. त्यामुळे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वच एजंट्स चुकीची माहिती देतात किंवा चुकीचे प्रॉमिसेस करतात असं नाही. बरेच एजंट्स खरोखर प्रामाणिकपणे आणि योग्य माहिती देऊन ग्राहकांना मदत करतात, पण काही एजंट्स फक्त कमिशन मिळवण्यासाठी चुकीचं मार्गदर्शन करतात. तुम्हाला सांगतात की ही पॉलिसी घेऊन 5 वर्षात तुमचे पैसे डबल होतील आणि Insurance कव्हर देखील मिळेल, पण प्रत्यक्षात पैसे हे पॉलिसीमध्ये अडकतात आणि त्यावरचा परतावा देखील कमी असतो. काही जण तर सगळं कव्हर आहे असं सांगतात किंवा कोणत्याही आजारावर क्लेम मिळेल असंही सांगतात, पण तुमच्या फाईन प्रिंटमध्ये म्हणजेच इन्शुरन्सच्या डॉक्युमेंट्समध्ये बरेच एक्सक्लुजन्स असतात. अनेकांना सांगितलं जातं की एकदाच प्रीमियम भरला की झालं. अरे पण पॉलिसीप्रमाणे प्रीमियम हा दरवर्षी भरायचा असतो. काही ठिकाणी तर एजंट्स ग्राहकांचा डेटा वापरून फेक पॉलिसीजसुद्धा इश्यू करतात. मग आता ह्या सगळ्यावर उपाय काय? तर पॉलिसी घेताना तुमच्या पॉलिसीचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित डिटेलमध्ये वाचा. IRDAI म्हणजेच Insurance Regulatory and Development Authority of India. So IRDAI एजंट्सकडनाच तुमची पॉलिसी विकत घ्या आणि जास्त रिटर्न्स ह्या आकर्षणाला बळी पडू नका.
IRDAIच्या रिपोर्टनुसार क्लेम रिजेक्ट होण्याची पाच मुख्य कारणं आहेत. पहिलं आहे की खोटी माहिती देणं, ज्याला आपण नॉन डिस्क्लोजर ऑफ फॅक्ट्स म्हणतो. उदाहरणार्थ, तुम्ही स्मोकर आहात, पण पॉलिसी फॉर्म भरताना तुम्ही येसऐवजी नोला टिक केलं आहे. दुसरं आहे की पूर्वीचे आजार लपवणं. समजा तुम्हाला डायबिटीस किंवा हाय ब्लड प्रेशर आहे, पण पॉलिसी फॉर्म भरताना तुम्ही हे आजार लपवलात तर पुढे जाऊन तुमचा क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. तिसरं आहे प्रीमियम वेळेवर न भरणं. प्रीमियम भरायला जर चुकलात किंवा प्रीमियम भरण्याचा ग्रेस पिरियड संपला तर तुमची पॉलिसी लॅप्स होऊ शकते आणि मग क्लेम केल्यानंतर आपल्याला कळतं की पॉलिसी तर चालूच नव्हती. चौथं आहे रॉंग डॉक्युमेंटेशन. हॉस्पिटलचे इनकम्प्लीट पेपर्स, बँकचे डिटेल्स चुकीचे दिले गेले किंवा डेथ सर्टिफिकेटमध्ये चुकीची माहिती आहे, ह्या अशा अपुऱ्या डॉक्युमेंटेशनमुळे तुमचा क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. आणि पाचवं आणि शेवटचं कारण आहे की पॉलिसी पिरियडमधील एक्सक्लुजन्स. काही आजारांसाठी 2 ते 4 वर्षांचा वेटिंग पिरियड असतो आणि त्याआधी जर हॉस्पिटलायझेशन झालं तर क्लेम मिळत नाही किंवा सुसाईडसारख्या केसेसमध्ये पॉलिसीच्या पहिल्या वर्षात कवरच मिळत नाही. तर ह्या सगळ्या कारणांमुळे तुमचा क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. आता पॉलिसी घेताना काय करायला हवं आणि काय टाळायला हवं ते आपण समजून घेऊया. काय करायचं आहे? तर पॉलिसीचा फॉर्म तुम्ही स्वतः भरा. एजंटनी भरलेल्या फॉर्मवर ब्लाइंडली साईन करू नका किंवा निदान तो फॉर्म डिटेलमध्ये वाचा आणि मगच त्यावर सही करा. पॉलिसी घेण्याआधी हेल्थ चेकअप करून घ्या, जेणेकरून काही आजार असतील तर तुम्ही ते पॉलिसीमध्ये कव्हर करू शकता. पॉलिसीचे कागदपत्र डिटेलमध्ये वाचा. पॉलिसीची सम इन्शुअर्ड काय आहे, प्रीमियम किती आहे, काही एक्सक्लुजन्स आहेत का, लॉक इन पिरियड काय आहे, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. डिजिटल पॉलिसीज असतील तर विमा सुगम पोर्टलवरती जाऊन तुम्ही ते व्हेरीफाय करू शकता आणि प्रीमियम भरण्यासाठी ECS किंवा ऑटो डेबिट ठेवा, जेणेकरून तुमचा प्रीमियम चुकणार नाही आणि तुमची पॉलिसी लॅप्स होणार नाही. आता हे झालं काय करायचं. मग काय टाळायला हवं? तर जास्तीत जास्त दोन ते तीन पॉलिसीज काढा. जास्त पॉलिसी काढून गोंधळ निर्माण करू नका. पॉलिसी काढणारा एजंट तुमचा मित्र आहे किंवा नातेवाईक आहे ह्या दबावाखाली येऊन पॉलिसी घेऊ नका आणि फक्त टॅक्स बचत करण्यासाठी पॉलिसी काढू नका, तर तुम्हाला किती इन्शुरन्स कवर मिळतो आहे हे सगळं विचार करूनच पॉलिसी घ्या.
क्लेम करताना तुम्ही काय काळजी घ्यायला हवी? तर हॉस्पिटलायझेशन झाल्यावर सर्वात पहिले Insurance कंपनीला कळवा. तुमच्या मेडिकलचे डॉक्युमेंट्स किंवा हॉस्पिटलायझेशनचे जे काही रेकॉर्ड्स आहेत ते स्कॅन करून रेडी ठेवा. डेथ क्लेमसाठी हॉस्पिटलायझेशनच्या पेपर्सबरोबरच इतर कोणते रिपोर्ट असतील, जसे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, तर ते सुद्धा तयार ठेवा. ऑनलाईन क्लेम ट्रॅकिंग वापरा, जेणेकरून तुमच्या क्लेमचे स्टेटस अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि जर क्लेम यायला उशीर झाला तर IRDAIकडे तुम्ही ग्रीव्हियन्स दाखल करू शकता. सो मित्रांनो, Insurance म्हणजे फक्त पेपर्स नाही, तर तो आपल्या कुटुंबासाठी एक फायनान्शियल सेफ्टी नेट आहे. पण जर पॉलिसी घेताना किंवा क्लेम करताना आपण चुका केल्या तर ही सेफ्टी नेट फाटलेलीच राहते. म्हणून लक्षात ठेवा की खोटी माहिती देऊ नका, डॉक्युमेंट्स व्यवस्थित वाचा, प्रीमियम वेळेवर भरा आणि कंप्लीट रेकॉर्ड्स किंवा कंप्लीट डॉक्युमेंटेशन ठेवा. इन्शुरन्सचा क्लेम रिजेक्ट होऊ नये यासाठी तुमच्याकडे आणखीन कोणता अनुभव असेल किंवा काही टिप्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचा अनुभव इतरांना मदत करू शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.